हाय, हॅलो, नमस्कार. मी कांचन अधिकारी बातो बातो में या माझ्या पॉप्युलर चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मंडळी, चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण की त्याला पैसे लागत नसतात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामुळे माझा हुरूप निश्चित वाढेल. आणि फारसं काही करायचं नसतं, सबस्क्राईबचं बटन असतं, त्याच्यावर फक्त एक क्लिक करायची असते. So please do subscribe Baton Baton Mein by Kanchan Adhikari. मंडळी, आज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. गप्पा अशासाठी मारणार आहे कारण की 13 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री चॅनलवरनं माझी मालिका दामिनी ही प्रसारित होणार आहे.
आपण कुणावरही अन्याय करायचा नाही, पण कोणी अन्याय केला तर तो सहनही करायचा नाही. या दामिनी संस्थेत आजपर्यंत एकही चुकीचा प्रकार घडलेला नाही, या पुढेही घडणार नाही. अजूनही असतील चांगले आणि प्रामाणिक पत्रकार.
दामिनी बाळा, लढ तू, बिनधास्त लढ.
लोकांच्या हक्कासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी सतत प्रयत्न करत राहीन. दमणार नाही, रडणार नाही आणि जिंकेपर्यंत थांबणार नाही.
दामिनी सीझन 2 13 ऑक्टोबर पासून सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 7:30 वाजता फक्त दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर.
आणि हा, हे पूर्वीचे भाग नाही आहेत बरं का, आता आम्ही नवीन मालिका सुरू केलेली आहे. म्हणजेच दामिनी जशी एक प्रेरणादायी पत्रकार होती, कॅरेक्टर तेच आहे, परंतु आता नवीन कलाकार आहेत. पहिल्या मालिकेतले अतिशय प्रतिथयश असे दोन कलाकार आमच्याकडे आहेत आणि ते म्हणजे सुबोध भावे आणि क्षिती जोग. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता सुबोध भावे. तुम्हाला गंमत वाटेल, परंतु दामिनी ही त्याची पहिली मालिका होती आणि तेव्हा तो पुण्याहून यायचा आणि इतका असा यंगसा मुलगा, एक 23-25 वर्षाचा. आणि आज जेव्हा मी त्याला एक परिपक्व अभिनेता झालेला बघते ना, तेव्हा मला इतका आनंद होतो म्हणून सांगू.
नमस्कार मित्रांनो, दूरदर्शनवरती 25 वर्षांपूर्वी दामिनी नावाची मालिका लागायची. मराठीतली पहिली दैनंदिन मालिका, मोठी मालिका. आणि या मालिकेने 1500 भाग पूर्ण केले. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे.
मला माहिती आहे की तो आज किती व्यस्त आहे आणि मी त्याला सांगितलं की म्हटलं एक गुड न्यूज द्यायची तुला सुबोध, आपली दामिनी मालिका येते. आणि तो मला म्हणाला की अरे वा मस्त, मग मी आहे ना त्याच्यामध्ये. म्हटलं सुबोध, तुझ्याकडे वेळ आहे का एवढा? म्हटलं त्याच्यापेक्षा आपण तुझ्या फोटोला हार दाखवूया. मला म्हणाला नाही नाही कांचनताई, असं केलेलं मला अजिबात चालणार नाही. अहो मी 600 भाग केले तेव्हा, त्यामुळे आत्ताच्या येणाऱ्या दामिनीमध्ये पण मी असणारच आहे. आणि म्हणूनच सुबोध भावे यांनी दामिनी मालिकेत काम केलं. मला इतका आनंद झालाय सुबोध, म्हणून मी सांगू तुला, मला खूप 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 बरं वाटलं.
मी जवळजवळ शेवटचे 600 एपिसोड होतो आणि दामिनींची मुलगी म्हणजे दिव्या, म्हणजे क्षितीने जो रोल त्याच्यात केला होता त्याच्या अपोजिट मी होतो. आमच्या दोघांचं लग्न होतं. कौशल ही व्यक्तिरेखा होती माझी. आणि याच दामिनीला 25 वर्षानंतर पुन्हा एकदा दूरदर्शनवरती पाहण्याची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळाली दामिनी सीझन 2 मध्ये.
मंडळी, क्षिती जोगच्या बाबतीतही हीच गोष्ट घडली. मी जेव्हा क्षितीला फोन केला की क्षिती अगं आपण दामिनी मालिका केलेली होती आणि आता मला परत ऑफर आलेली आहे दामिनी मालिका करायची, तेव्हा मला तू पाहिजेस या मालिकेमध्ये. म्हणजे मी पाहिजेस हे बोलण्याच्या आधीच ती समोरून मला फोनवर म्हणाली, कांचनताई wow, it's such a great news आणि आपण ती करूया, खूप छान तऱ्हेने करूया. ती माझ्याकडे जेव्हा आली ना पहिल्यांदा, तेव्हा ती 17-18 वर्षाची होती.
त्यांचा मला फोन आला तेव्हा मी सांगू नाही शकत, मी फक्त खुश तर मी होतेच, पण मी अत्यंत कृतज्ञ होते की हे आपल्याला करायला मिळणार आहे परत. आणि आज बरोबर 25 वर्षानंतर माझ्याच उत्तम नशिबानी म्हणा किंवा कशानेही म्हणा, मला कांचन अधिकारींचा पुन्हा एकदा फोन आला <clears throat> की आपण दामिनी 2.0 करतोय. कुठल्याही मुलीशी वेडवाकडपणे वागताना पाहिलं ना तुला, हातपाय तोडून ठेवीन. लक्षात ठेव, मी आहे या मुलींच्या पाठीशी. डीडी सह्याद्रीवरची मी शाळेत असल्यापासून बघत असलेली ही सिरियल, त्याच्यात आपल्याला मेन रोल करायला मिळणार आहे. म्हणजे प्रतीक्षाताईंनी जी दामिनी एवढी गाजवली होती, तिची मुलगी म्हणून आपल्याला काम करायला मिळणार आहे, ही माझ्यासाठी खूप खूप महत्वाची आनंदाची गोष्ट तर होतीच, पण माझ्या करिअरच्या दृष्टीने ह्याच्यापेक्षा चांगलं स्टार्ट मला असं वाटत नाही की मला मिळालं असतं. कारण पहिल्याच मालिकेत आपल्याला इतक्या मोठ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट होती. मला अजूनही आठवतंय, मी हैदराबादवरनं कशासाठी तरी गेले होते, परत आले आणि माझे वडील मला स्टेशनवर घ्यायला आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की कांचन अधिकारींचा फोन आला होता, तुला दामिनी सिरियलच्या ऑडिशनला जायचंय. आणि मला हसायलाच यायला लागलं आधी, कारण माझा विश्वास, मी 12वी झाले होते, जस्ट 12वीची, मी 18 वर्ष पण नव्हते पूर्ण, आणि साधारण चाइल्ड आर्टिस्ट म्हणून पहिले 3-4 महिने मी शूट केलं, कारण 18 पूर्ण झाले नव्हते. आणि की त्यांचा फोन आला ऑडिशन करायचे, आणि ती केली, मला शो मिळाला. आणि अचानक पहिल्या ह्याच्यात त्या मोठ्या अधिकारी ब्रदर्सचं एक ऑफिस आहे, अजूनही आहे अंधेरीला. त्या मोठ्या ऑफिसमध्ये एक मोठी प्रेस कॉन्फरन्स झाली. माझ्या आईवडिलांमुळे मी अशा गोष्टींना पूर्वीही गेले, पण आत्ता माझ्यासाठी हे सगळं घडतंय. Was a very very important thing. So आपल्या पहिल्याच कामात आपल्याला असं काहीतरी करायला मिळणं, तर मी आयुष्यभर I am going to be grateful for कांचनताई, for Damini as a show. प्रतीक्षाताईंनी सुद्धा एक विश्वास दाखवला की आपल्यानंतर ही हा शो पुढे नेणार आहे.
एक असतं मंडळी, ज्या मुलांनी आपल्याकडे काम केलेलं असतं ना त्यांच्यावरती आपला एक जीव जडतो आणि जेव्हा हीच मुलं पुढे जाऊन खूप नावारूपाला येतात ना, तेव्हा इथे इथे अतिशय एक बरं असं वाटतं, असं असं कोणीतरी असं छान असं केल्यासारखं वाटतं, असं वाटतं येस. आणि ह्या मुलांनी म्हणजे सुबोधनी आणि क्षितीनी जेव्हा मला सांगितलं ना की कांचनताई तुम्ही करा दामिनी मालिका, we are there with you, मी तुम्हाला खरंच सांगते मंडळी, माझा उत्साह द्विगुणित झाला. जेव्हा एक असा सगळेजण मदतीला धावून येतात ना, मग रसायन एक भट्टी जमायला लागते आणि जेव्हा अशी भट्टी जमते तेव्हाच एक अतिशय सुंदर अशी कलाकृती जन्म घेते. मंडळी, पहिल्या मालिकेविषयी बोलायचं झालं तर अजूनही मला आठवतंय माझा पहिला शॉट. मी तेव्हा SL स्टुडिओमध्ये तो पहिला शॉट लावलेला होता. एक लांबच लांब ट्रॉली लावलेली होती आणि त्या शॉटमध्ये होते कुलदीप पवार आणि विजय कदम. आज हे दोघंही आपल्यामध्ये नाही आहेत. मी इतकं मिस करते ना ह्या दोघांना. तसंच दामिनी मालिकेमध्ये काम केलेले अगदी दिग्गज दिग्गज कलावंत आज आपल्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे आहेत, रुही बेर्डे आहेत, प्रिया तेंडुलकर आहे, अविनाश खर्शीकर आहेत. असंख्य लोक आज आपल्यामध्ये नाही आहेत. रवींद्र बेर्डे आहेत. एखाद दुसऱ्यांची नावं कदाचित माझ्या आत्ता घेण्यामध्ये राहून गेली असली तर मला माफ करा, परंतु ह्या सर्वांची मी ऋणी आहे. लालनताई, लालन सारंग, हो, म्हणजे इतकी लोक आणि इतक्या लोकांचाही हातभार लागलेले आहेत ना या मालिकेला. पहिल्या दामिनीचं जेव्हा सिलेक्शन करायचं होतं ना तेव्हा प्रतीक्षा लोणकरची ऑडिशन झालेली होती, तसंच निशिगंधा वाडची पण ऑडिशन झालेली होती आणि अजून एक कोणतरी मुलगी होती जिची ऑडिशन झाली होती. परंतु प्रतीक्षा लोणकरचं जे सिलेक्शन आहे ना ते गौतम अधिकारी यांनी केलेलं होतं आणि मला त्यांनी एक गोष्ट सांगितलेली होती तेव्हा की इसकी आंखों में फायर है और दामिनी के आंखों में फायर होना जरुरी है.
नमस्कार, मी प्रतीक्षा लोणकर. म्हणजे तुमच्या सगळ्यांची आवडती दामिनी. आत्ता जेव्हा मी परत बघितलं की दामिनी 2 जेव्हा येते त्यावेळी मला माझा सगळा पूर्वीचा दामिनीचा काळ आठवला आणि खूप असं नॉस्टॅल्जिक व्हायला झालं.
फार छान दिवस होते ते आणि फार छान मालिका होती ती आणि इतकी आम्ही मजा केली ती मालिका करताना आणि आम्हाला एवढा काय म्हणतात त्याला, इतका आनंद आणि सॅटिस्फॅक्शन मिळालं ते करताना आणि त्याच्यामुळेच मला वाटतं लोकांना सुद्धा ती तितकीच त्यांच्या हृदयाच्या जवळची ती मालिका आहे. म्हणजे मला तर खरं तर दामिनी म्हटलं की मला ते सगळंच आठवतं. म्हणजे कसं माझं सिलेक्शन झालं ते आठवतं. त्याच्यानंतर मग जेव्हा मला कळलं की ही डेली सोप करायची आहे त्यावेळी कसं आम्ही जे काय म्हणतात त्याला दिवस रात्र एक होऊन जे शूटिंग केलं आणि भयंकर थकत होतो, पण तरीसुद्धा ते करण्यामध्ये मजा होती. आणि आम्हाला अगदी आठवतंय 2-3 ऑक्टोबरची डेडलाईन दिली होती आणि आम्ही तरी तेव्हा गणपती सुरू होणार होतो मला आठवतंय. आणि आम्ही अगदी कांचनताईंनी आणि आम्ही सगळ्यांनी असं ते चला ही एक लढाई असल्यासारखं आम्ही ते शूटिंग केलं होतं. आणि
This is like just a dream. म्हणजे असं नाही होत की जिथनं आपण सुरू केलंय तेच आपल्याला बरोबर 25व्याच वर्षी आपल्या करिअरच्या ते काम करायला मिळतं. प्रतीक्षाताईची मुलगी म्हणून आलेली मी आज 25 वर्षानंतर माझी मुलगी म्हणून येणारी नवीन दामिनी, हे एक लाईफचं सर्कल ज्याला आपण म्हणतो पूर्ण होतं, तसं काहीसं झालं माझ्या बाबतीत.
आत्ताच्या येणाऱ्या मालिकेमध्ये दिव्याची मुलगी म्हणजेच परत दामिनी, तिचं नाव दामिनी आहे आणि हा रोल करते आत्ताची नव्या दमाची किरण पावसे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी किरण पावसे. मी नगरची आहे, पण राहायला मी कल्याणलाच होते बरेच वर्ष, गेल्या अनेक वर्षापासून. आणि जेव्हा मला कळालं की दामिनी सिरियलसाठी मी लीडसाठी फायनल झाली आहे, मला खूप लोकांनी खरंच म्हणजे म्हटले की तू नशीबवान आहेस, म्हणजे एवढ्या वर्षांच्या गॅप नंतर तू काहीतरी करतेस तर ते डायरेक्ट दामिनी करतेस. म्हणजे एवढ्या लोकांचं त्या दामिनी या सिरियलशी म्हणजे नातं आहे जुडलेलं की दामिनी सिरियल मी ज्या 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 लोकांना कळलं की तू दामिनी करते, दामिनी करतेस, मग प्रत्येकाने आपापला अनुभव सांगितला, अरे मी तर शाळेतून येताना बघायचो, मी असं तसं. मला पण म्हणजे इतकं आठवत नाही कारण मी खूप लहान होते दामिनी सिरियल जेव्हा चालू होती तेव्हा. पण खरंच ही दामिनी या सिरियलने जी उंची गाठली आहे, आता आपल्याला म्हणजे ती भीती होतीच माझ्या मनात की बापरे आपल्याला आता हे खूप मोठं काहीतरी आलंय आणि म्हणजे एकतर एवढ्या वर्षाच्या गॅपने आपण काहीतरी करतोय आणि आलंय तर खूप मोठं आलंय आपल्याकडे आणि प्रेशर तर होतं.
मला तर मनात वाटत होतं की अरे एवढं असं चाललेलं आहे, म्हणजे माहिती नाही दुपारची 4:30ची वेळ, दररोज कोण वेळ काढून बघणार, 100 भागामध्ये कदाचित बंदही होईल असं माझ्या डोक्यात होतं स्वतःच्या. मला फार सांगायला आनंद होतो की 100 भागामध्ये ती मालिका घराघरामध्ये जाऊन पोचली होती. नॉन महाराष्ट्रीयन लोकांमध्ये सुद्धा ती मालिका बघितली जात होती आणि गुजराती पेपर्समध्ये, हिंदी पेपर्समध्ये सुद्धा या मालिकेबद्दल छापून आलं होतं. ही अतिशय, मला तरी असं वाटतं की अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्या काळामध्ये अशी कोणी व्यक्ती नव्हती की ज्याला दामिनी मराठी अशी कोणती व्यक्ती नव्हती की ज्याला दामिनी ही मालिका माहिती नसेल अशी.
4:30 वाजता लागायची ती पूर्वी आणि घरातनं मी कॉलेजला असताना जेव्हा शूट नाही आणि घरी असायचे किंवा कॉलेजला असायचे तेव्हा असं 4:30 वाजता आपण निघालो की प्रत्येक घरातनं ऐकू यायचं दामिनीचं टायटल सॉन्ग.
मंडळी, दामिनी मालिकेचं जे गाणं होतं ना ते शांताराम नांदगावकर साहेबांनी लिहिलं होतं. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु याचे शब्द जे आहेत ना ते इतके ॲप्ट आहेत असं मी म्हणेन. ह्या गाण्याला स्वरसाज चढवला होता अशोक पत्की साहेबांनी आणि हे गाणं गायलंय कविता कृष्णमूर्ती यांनी.
दामिनी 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 सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी जाहली दामिनी मूर्त सौ दामिनी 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 दामिनी.
खरं तर ना दामिनी मालिका ही पहिल्यांदा 13 भागांचीच होती आणि त्याप्रमाणे 13 भाग लिहूनही झालेले होते आणि 13 भागांचं स्क्रिप्ट लिहून झालेलं होतं आणि आम्ही जाणार होतो ऑन म्हणजे लोकेशन. आणि ऑल ऑफ सडन मार्कंड अधिकारी आले घरी आणि म्हणाले की अरे ये तो डेली सोप हो रहा है. तर मी म्हटलं क्या हो रहा है? म्हणे डेली सोप हो रहा है. म्हटलं डेली सोप का मतलब? तर ते मला म्हणाले मंडे टू फ्रायडे वो रोज दिखेगा. म्हटलं अच्छा. म्हटलं कोई सीरियल हर रोज दिखेगी? तर म्हटलं क्या वही वही भाग दिखाएंगे? तर मला म्हणाले पागल हो गया, नया नया भाग बनाना पड़ेगा, नए पार्ट्स करेंगे. तर म्हटलं ओ my God.
कारण तेव्हा आता डेली सोप हा इतका कॉमन शब्द झालेला आहे, पण त्यावेळी असं काहीच नव्हतं. म्हणजे डेली सोप म्हणजे दैनंदिन मालिका हा प्रकारच कोणाला माहिती नव्हता. तेव्हा मला असं वाटलं की अरे मग याचं शूटिंग कधी करणार, म्हणजे दररोज दिसणार तर मग शूटिंग कधी करणार.
आणि आम्हाला जेव्हा सांगितलं ना तेव्हा अक्षरशः 4 दिवस हातात होते आणि आमचे पहिल्या मालिकेचे जे काही भाग लिहिलेले होते त्याचे फक्त 4 का 5च भाग आमचे शूट करून तयार होते. अशा वेळेला म्हटलं आता काय करायचं? मग गौतम अधिकारींनी त्यांचा असिस्टंट दिला अजित कुमार आणि आम्ही 2 युनिट्स लावले होते. एका ठिकाणी मी स्वतः डायरेक्शनला उभी राहायची आणि मी डायरेक्शन करायची आणि एके ठिकाणी अजित कुमार होता आणि अजित डायरेक्शन करायचा. आणि असे आम्ही रोजचा, मला अजूनही आठवतंय, पहिल्यांदा मी जेव्हा सेटवर गेले ते SL studio होता. मी म्हटलं तसं लांबच लांब मी ट्रॉली लावली होती. कुलदीप पवार आणि विजय कदम यांचा तो सीन होता.
तो सीन अख्खा दिवस मी शूटिंग केलं, अख्खी रात्र शूटिंग केलं आणि दुसऱ्या दिवसाचा उगवता सूर्य मी बघितला आणि मगच मी माझ्या गाडीत बसले घरी जायला.
तेव्हा एक एक भागाचं शूटिंग म्हणजे 2-2 3-3 दिवस शूटिंग चालायचं आणि मग 13 भागांच्या, 26 भागांच्या, 52 भागांच्या मालिका असायच्या. पण ही दैनंदिन म्हटल्यावरती मी अशी मनामध्ये खरं तर साशंक होते की हे कसं शूट होणार आणि कसं दाखवलं जाणार वगैरे. म्हणजे एकेका दिवसामध्ये आम्ही जवळजवळ 13-13, 14-14, 15 असे पटापट कपडे बदलून यायचं आणि सीन करायचो आणि मोठे मोठे डायलॉग्स, म्हणजे कामात खूप थकवा होता पण आनंद खूप वेगळ्या प्रकारचा होता असं मला वाटतं. कारण आता आपण अनेकदा बघतो की 2-2 3-3 वाक्यानंतर पण अनेकदा कट घेतले जातात, क्लोजअपसाठी वेगळं हे केलं जातं. पण तेव्हा मोठे मोठे असे 8-8, 10-10 मिनिटाचे वन शॉट्स लावले जायचे. ते करताना आम्हालाही नकळतपणे मला असं वाटतं ना की आर्टिस्टलाही स्वतःची कसोटी लागल्यासारखी वाटते की या 10 मिनिटामध्ये मला माझं सगळं बेस्ट द्यायचंय, मला बरोबर मार्क घ्यायचा आहे, मला बरोबर लाईट घ्यायचा आहे, मला माझा डायलॉग म्हणायचा आहे, मला माझ्या को आर्टिस्ट बरोबर कोऑर्डिनेट करायचंय. तर हे सगळं जे आहे ना ते मला वाटतं आर्टिस्ट म्हणून तुम्हाला खूप चॅलेंजिंग असतं.
मला माहितीये की माझ्या घरातल्यांपासनं, माझ्या मित्रमंडळींपासनं, जे मित्रमंडळ माझ्याबरोबर कॉलेजला असताना होतं, ज्यांच्यासाठी I was one of those first few people ज्यांनी सिरियलमध्ये काम करायला लागली होती, जी आज त्यांची मुलंही दामिनी बघणार आहेत, ह्याचा मला खूप खूप आनंद होतो. मला हे नक्की सांगायला आवडेल की माझा नवरा माझ्यापेक्षा एक 3-3.5 वर्षांनी लहान आहे, हेमंत ढोमे, आणि तो मला नेहमी असं म्हणतो की मी शाळेत होतो तेव्हा तू दामिनी करायचीस. तर असं बघायला गेलं तर ते खरं आहे, कारण माझी 12वी होती तेव्हा तो 9वी किंवा 10वी झाला असणार आहे, त्यामुळे खरंच तो शाळेत असताना मी दामिनी करत होते. आणि आजही जेव्हा आमचं लग्न झालं, म्हणजे दामिनीची महती किंवा त्याचं माझ्या आयुष्यातलं कॉन्ट्रीब्युशन मी एवढं नक्की सांगते की आमचं जे गाव आहे, म्हणजे हेमंतचं जे गाव आहे पिंपरखेड, शिरूर तालुक्यात, तर जेव्हा आमचं लग्न ठरलं तेव्हा त्यांना आधी माहित नव्हतं की क्षितिज ओक म्हणजे कोण आहे. तर कोणाला तरी त्यांच्यात कळलं आणि हेमंतला गावाकडे पप्पू म्हणतात. तर त्यानंतर सगळ्यांनी असं त्यांच्यासाठी काय झालं होतं तर पप्पू भैयाचं दामिनीशी लग्न झालं. सो मला आजही तिकडे गेल्यावरती लोक, अहो दामिनीमध्ये आम्हाला इतकी मजा येते. आज 25 वर्षानंतर सुद्धा लोक त्या शो बद्दल तुमच्याशी बोलतात. बरेच सोशल मीडिया हँडल्सवरनं अजूनही मी दुसरीत होते तेव्हा तुम्ही दामिनी करत होतात वगैरे, आणि आज कदाचित त्यांची मुलं आहेत आणि आज तेही दामिनी बघणार आहेत 25 वर्षांनी.
मराठी इंडस्ट्रीतल्या सगळ्यांनी जवळजवळ कामं केलेली आहेत. आणि मला आठवतं एकदा मी एकदा ट्रेननी चालले होते कुठेतरी आणि मला ट्रेनमध्ये डॉक्टर गिरीश ओक भेटले आणि तेव्हा ते नुकतंच त्यांनी दामिनीमध्ये काम त्यांचं चालू होतं का, म्हणजे झालं होतं, संपलं होतं किंवा काहीतरी या पद्धतीचं. आणि ते मला म्हणाले की बरं प्रतीक्षा, मला ना तुझी माफी मागावीशी वाटतं. म्हटलं का? तो म्हणे नाही नाही, मला आधी वाटायचं म्हणे दामिनी काय एवढं काय, पण माझ्या लक्षात आलं म्हणे मी जेव्हा दामिनीमध्ये काम केलं त्यावेळी माझी सगळी बाकीची ओळख विसरून लोक मला म्हणाले की तुम्ही दामिनीमध्ये केलं ना काम. तर म्हणजे मी ज्या मनातल्या मनात दामिनी काय म्हणायचो त्याच्याबद्दल तुझी माफी मागतो, पण मला दामिनीमुळे लोक ओळखायला लागले असंही मला सांगायला आवडेल म्हणून.
मंडळी, लग्नाच्या अगोदर मी अभिनेत्री म्हणून आलेली होते या लाईनीमध्ये आणि 4 चित्रपटातही मी काम केलेलं आहे. तुम्ही पाहिलंच असेल, बाळाचे बाप ब्रह्मचारी असेल, प्रेमासाठी वाटेल ते असेल, हिचं काय चुकलं नावाचं एक चित्रपट केलेलं होतं. अजून पण 1-2 चित्रपट केले होते, आता मला नावं आठवत नाही आहेत. परंतु लग्नानंतर मात्र मला 1 वर्षातच माझा मुलगा झाला आणि त्याच्यानंतर मला वाटलंच नव्हतं की परत कधी माझी काही करिअर बनू शकेल. मी तेव्हा आमच्या श्रीमान श्रीमती वगैरे ह्या मालिकांच्या सेटवर जायची, त्याच्यामध्ये काही प्लॉट्स वगैरे सजेस्ट करायची. तसंच कमांडरसाठी मी काही प्लॉट्स वगैरे गौतम अधिकारींना सजेस्ट करायची, लिखाण करायची. सो असं सगळं चालू असताना माझी करिअर ही एक दामिनी नावाची मालिकाही माझ्या आयुष्यात येईल आणि इतकी दैदिप्यमान ती मोठी होईल मालिका आणि माझी करिअरही त्यामुळे घडेल असं मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं.
पण मला नेहमीच वाटतं की आपण जर काही समाजाला दोन पावलं पुढे नेणारं दाखवत असू तर ते खूप चांगलं आहे. म्हणजे मागे नेणारं दाखवण्यापेक्षा जर पुढे नेणारं दाखवलं आपण तर ते निश्चितपणे लोकांना त्याच्यातून काहीतरी संदेश मिळू शकतो, काहीतरी गोष्टी. कारण मला अनेक त्यावेळी आलेली पत्र आठवतात आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांनी, मुलींनी तर अनेकदा मेन्शन केलं होतं की आम्ही तुम्हाला बघून आम्ही पत्रकारितेच्या व्यवसायामध्ये आलो. तर मला हेच वाटतं की आपण जर असं कोणाला काही मोटिवेट करू शकत असू किंवा कोणाला आपण कशाच्याही मार्गाने प्रेरणा देऊ शकत असू चांगल्या गोष्टींसाठी, तर त्याच्यापेक्षा अजून काय हवं नाही का?
माझ्या वडिलांचे जे एक मित्र आहेत त्यांनी माझा हात पाहिला होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं, कांचन तुझ्या हातावरती ना करिअरची लाईन आहे. तर मी हसले होते. अहो म्हटलं, काय तुम्ही सांगताय, मी माझ्या मुलाचं संगोपनात एवढी घडून गेलेली आहे, कसलं करिअर आणि कसलं काय. तर मला म्हणाले, नाही तू सोडू नकोस, तू जे काही असेल ते करत राहा, तू लिखाण कर, तू काहीही कर, परंतु तुझ्या हातावरती करिअर लाईन आहे. आणि खरंच सांगते मंडळी, दामिनी मालिका एवढी मेजर हिट झाली की then there was no looking back. So मला असं वाटतं कुठेतरी हे त्या विधात्याच्याच मनात आहे की माझ्या हातून चांगलं चांगलं कार्य घडावं आणि त्याला तुमच्यासारख्या प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळावा.
दामिनीचं मला अजून एक वैशिष्ट्य असं वाटतं की त्याच्यामध्ये ना म्हणजे मी माझी जी भूमिका होती ती शोध पत्रकाराची भूमिका होती.
पण ती शोध पत्रकाराची भूमिका होती, म्हणजे त्या भूमिकेला फार प्रामाणिक राहून लिहिलं गेलेलं होतं. म्हणजे आता अनेकदा काय असतं की एखाद्या सिरियलमध्ये आपण बघतो की एखादा व्यवसाय दाखवला जातो त्या हिरोईनचा, पण पुढे सगळं मग घरातलंच वातावरण, घरातलं पॉलिटिक्स, सासू सून वगैरे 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 असं सगळं येतं. पण त्यावेळी त्या मालिकेमध्ये त्यांनी ती शोध पत्रकार हे शेवटपर्यंत त्यांनी त्याच्याशी ते प्रामाणिक राहून लिखाण केलं गेलं होतं. म्हणजे तिचं बाहेरचा सगळा ज्या पद्धतीचं ती सगळं म्हणजे जे धाडसी तिची जी सगळी पत्रकारिता आहे ती त्यांनी इतकी छान पद्धतीने त्याच्यामध्ये चित्रित केली होती आणि काय म्हणतात त्याला अधोरेखित सुद्धा केली होती. त्यामुळे ती पूर्णपणे त्या व्यवसायाला वाहिलेली मालिका होती. असं नाही की नुसतं नावाला ते प्रोफेशन घेतलंय, तर त्या प्रोफेशनमधले बारकावे, खाच खळगे सगळं त्याच्यामध्ये आलेलं होतं. किंवा आपण जर पेपर उघडला तर पेपरमध्ये चाललेला ज्वलंत जो प्रश्न असेल त्याच्याबद्दल सुद्धा मालिकेमध्ये काही ना काहीतरी इश्यू घेतलेला असायचा. तर ती फार महत्वाची गोष्ट आहे असं मला, म्हणजे अनेकदा तर लोक म्हणायचे की आम्ही पेपर वाचला नाही तरी चालेल, तुमची मालिका बघितली तर आम्हाला कळतं की सध्या काय चाललेलं आहे. इतकं आमचं ते आसपासचं सगळं त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने उतरलेलं असायचं. त्याच्यामुळे एक मनाला समाधान होतं ते करताना. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की त्याचं अजून एक हे म्हणजे ती मालिका थोडीशी आदर्शवादी होती. म्हणजे काय म्हणतात त्याला, कसं असायला पाहिजे ह्याच्याबद्दल ती बोलणारी होती. म्हणजे कसं आहे पेक्षाही कसं असायला पाहिजे. माझे वडील म्हणजे रवींद्र बेर्डे जेव्हा एकदा म्हणतात की तू का हा व्यवसाय स्वीकारलास, किती तुला वेळोवेळी जोखीम पत्करावी लागते, पण त्यावेळी ती म्हणते की असं सगळ्यांनीच म्हणलं तर कसं चालेल बाबा, कोणीतरी ही जबाबदारी उचललीच पाहिजे ना. असं जर प्रत्येकच जण म्हणाले शिवाजी दुसऱ्याच्या घरात जन्माला यावा असं जर म्हटलं तर मग होणार कसा शिवाजी ना. तर मला असं वाटतं की हे खूप छोटं छोटं पण त्यांनी ते इतकं छान पद्धतीने मांडलं होतं आणि ते लोकांना थेट जाऊन भिडत होतं. आणि म्हणून त्या दामिनीमध्ये पण मला असं वाटतं की कोणी आपली मुलगी बघितली, कोणी आपली बायको बघितली, कोणी आपली मैत्रीण बघितली, कोणी गर्ल नेक्स्ट डोअर आपण जी म्हणतो तशी ती असल्यामुळे ती सगळ्यांना खूप आपलीशी झाली. आणि जेव्हा एखादी मालिका किंवा एखादं कॅरेक्टर आपलंसं होतं तेव्हाच मला वाटतं ती मालिकाही लोकांच्या मनात घर करते.
मला जेव्हा ही बातमी कळली ना तेव्हा मला अतिशय आनंद झाला, कारण मी स्वप्नातही विचार केलेला नव्हता की माझी दामिनी मालिका जी 1995 रोजी सुरू झालेली होती, 3 ऑक्टोबरला आलेली होती आणि तीच मालिका आता परत 30 वर्षांनंतर आपल्या भेटीला परत येऊ शकते.
कसं स्वप्नात येईल नाही का माझ्या. परंतु जेव्हा ही गोष्ट सत्यात उतरली तेव्हा मला विश्वास ठेवायलाच लागला आणि आम्ही झपाटून कामाला लागलो.
या सिरियलच्या शूटिंगचा पहिला दिवस आणि आत्ताचा दिवस यामध्ये खरंच खूप म्हणजे तफावत आहे, खूप जमीन आसमानाचा फरक आहे. सो आम्हाला त्या रॅपोमुळे आम्हाला सीनमध्ये पण खूप कम्फर्टनेस आहे आणि खूप चांगले आता सीनमध्ये आपण असं करूया तसं करूया त्या चर्चा आमच्या चालूच असतात. आणि मेघराज, ध्रुव दातार, मेघराजचं कॅरेक्टर जो करतोय, हिरोचं कॅरेक्टर, खूप छान म्हणजे आम्ही आमचे सीन असतात तर आम्ही खूप छान पद्धतीने ते रंगवतो आणि छान खेळतोय आता.
आता ही दुसरी दामिनी जेव्हा येते त्यावेळी सुद्धा अनेकदा विचारलं जातं की तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल किंवा काय. मला असं वाटतं की दामिनी हा ब्रँड आहे, त्यामुळे तो चालू राहावा. म्हणजे त्याच्यात मीच असायला पाहिजे असं काही नाही, कारण की मला जे मिळायचं होतं ते मिळून झालं दामिनीमुळे आणि मिळत राहील, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. पण अशा अनेक पिढ्या घडाव्यात असं मला वाटतं आणि माझ्यानंतर पण अजून कोणीतरी करावं, त्याच्यानंतर पण अजून कोणीतरी करावं आणि ते चालू राहावं. जसं आपण म्हणतो ना परदेशामध्ये वगैरे आता माऊस ट्रॅप सारखं वगैरे नाटक 35 वर्ष चालू आहे वगैरे वगैरे आपण असं ऐकतो ना, तसं मला वाटतं की दामिनी वर्षानुवर्ष चालत राहावी. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आता मी झाले, माझ्यानंतर क्षिती झाली, क्षितीनंतर आता ही किरण आहे, तर असं अनेक जणी मला असं वाटतं ते करत राहतील आणि त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीचपणे त्यांच्या करिअरमध्ये या भूमिकेमुळे एक मला असं वाटतं की छान एक नाव मिळेल, निश्चितपणे ओळख मिळेल असं मला वाटतं.
मला दामिनी च्या शूटिंग मधला एक प्रसंग तुम्हाला शेअर करायला आवडेल आणि तो म्हणजे फाईट सिक्वेन्स. म्हणजे ऍक्टिंग पर्यंत सगळं ठीक होतं पण फाईट सिक्वेन्स मला करायचा आहे तर माझ्यासाठी खरंच खूप म्हणजे सकाळपासूनच माझं असं झालेलं की बापरे आता फाईट सिक्वेन्स करायचा आहे आपल्याला, कायच असेल वगैरे. मला ऍक्च्युली माहित नव्हतं की स्टंटमॅन असणार आहे वगैरे. मला असं वाटलं की आमचे डिरेक्टर सरच ते सगळं करणार आहे वगैरे. मग तिथे गेल्यावर त्यांना बघितल्यानंतर असं झालं की बापरे खूप काहीतरी आता कायच म्हणजे असणार आहे आपल्याला. पण खरंच तो एक्सपिरियन्स पण खूप छान होता. खूप पळलोय आम्ही त्या दिवशी, म्हणजे इकडून पळ तिकडून पळ, पूर्ण सेटवर आम्ही गोल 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 आणि ते सगळं फायटिंग वगैरे.
दामिनी दामिनी दामिनी.
तो दिवस संपल्यानंतर संध्याकाळी सर पण म्हणाले की ऍक्च्युली माझी त्या दिवशी तब्येत पण बरी नव्हती, पण स्टंटमॅन जे सर आम्हाला सांगायला आले होते की कसं करायचं काय, तर ते सुद्धा बोलले की तू आजारी असं वाटतच नव्हतं. तर तेवढं ते डेडिकेशनने आपल्याला करायचंय, नाही बापरे. आणि ते पण खूप छान पद्धतीने आम्हाला खरंच सगळं सांगत होते की असं कर तसं कर, आणि मी 100% देण्याचा खरंच खूप प्रयत्न केला त्या दिवशी. आणि आमचे डिरेक्टर सर पण म्हणजे त्यांनी कौतुक केलं संध्याकाळी ते सगळं झाल्यानंतर की दामिनीने ते समजून नाही दिलंय की तिची तब्येत बरी नाही वगैरे.
कुठल्याही गोष्टीच्या मागे हार्ड वर्क हे असतंच असतं आणि ते करावंच लागतं. आणि ते ह्या दामिनी सीझन 2च्या बाबतीतही मी तितकंच हार्डवर्क केलेलं आहे आणि आज अतिशय एक सुंदर प्रॉडक्ट आम्ही तुमच्या समोर घेऊन येतो. तेव्हा पहिल्या दामिनीला जसं तुम्ही खूप प्रेमाने तिचं स्वागत केलं, तसंच ह्या दामिनी मालिकेचं सुद्धा कराल याबद्दल मला खात्री आहे.
आणि I hope की ही दामिनी 2.0 जी आता 13 ऑक्टोबरपासून सुरू आहे संध्याकाळी 7:30 वाजता, ही तुम्हाला खूप खूप आवडेल. आम्ही 1500 एपिसोड केले होते, आता ते 2.0 आहे, त्यामुळे आता I am sure त्याचे 3000 तरी एपिसोड व्हायला पाहिजेत.
प्रेक्षकांना काय वाटतंय कसं वाटतंय तुम्ही खरंच तुमचा प्रतिसाद आम्हाला सोशल मीडियावर कळवत राहा. काय चांगलं वाटतंय काय वाईट वाटतंय खरंच सगळं सांगा, म्हणजे मला माझ्यामध्ये बदल करता येतील आणि मला खरंच तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे.
मंडळी, तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळेच आज मी कांचन अधिकारी म्हणून तुम्हा सर्वांच्या समोर आहे आणि ह्या सर्वांची मी अक्षरशः ऋणी आहे. माझ्या सर्व तंत्रज्ञांचे, माझ्या सर्व कलाकारांचे, माझ्या सर्व लोकांचे, माझ्या घरातल्यांचे, माझ्या मित्रमैत्रिणींचे ह्याद्वारे मी आभार मानते की माझ्या मालिकेला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मायबाप प्रेक्षकांचे. आज जे काही मी इथे आहे ती केवळ आणि केवळ तुमच्यामुळे आहे. त्यामुळे येणाऱ्या माझ्या दामिनी मालिकेलाही असाच आपण उत्तम प्रतिसाद द्याल याबद्दल मला खात्री आहे. तेव्हा 13 ऑक्टोबर पासून 7:30 वाजता सोमवार ते शुक्रवार DD Sahyadri या वाहिनीवरती दामिनी सीझन 2 पाहायला विसरू नका.